बाजार समिती अमरावती आवक 972 क्विंटल, कमीत कमी 4450, सरसंद्र 4524, जास्तीत जास्त दर 4599 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर आवक 37 क्विंटल, कमीत कमी 4251, सरसंद्र 4296, जास्तीत जास्त दर 4311 रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगोली आवक 195 क्विंटल, कमीत कमी 4250, सरसंद्र 4425, जास्तीत जास्त दर 4601 रुपये क्विंटल. बाजार समिती जालना आवक 1070 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4450, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. अकोला आवक 2067 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्र 4345, जास्तीत जास्त दर 4485 रुपये क्विंटल. बाजार समिती बीड आवक 15 क्विंटल, कमीत कमी 4500, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. वाशिम आवक 2100 क्विंटल, कमीत कमी 4370, जास्तीत जास्त दर 4565 रुपये क्विंटल.